Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे आकस्मिक निधन झाले. मुस्लिम समाज नारायणगावच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यात येत आहे. आणि अजितदादा संघ आमचा एक झालेला प्रसंग आज आम्हाला तो आठवतो. जो प्रसंग अजितदादाची महाराष्ट्र रॅली होती आणि ते नारायणगावमध्ये आले होते आणि नारायणगावमधून ते 10 वाजता मुक्ताबाई मंदिराला येणार होते आणि आम्ही 5-6 मुस्लिम बांधव आमच्या समाजाचं जे समाज हॉल आहे त्याची कागदपत्र घेऊन वेशीपाशी थांबलो होतो. आणि मी आमच्या समाज बांधवांना सांगितलं, अजितदादाचा एवढा मोठा ताफा येत आहे आणि एवढ्या गाड्या येत आहे त्यांच्या संघ, ते आपल्यासाठी इथं थांबतील का? पण आम्ही तिथं थांबलो. अजितदादाचा ताफा आला, आम्हाला बघून अजितदादांनी गाडी साईडला घेतली, गाड्या सगळे थांबल्या आणि ते बोलले, काय समाजाचं काय काम आहे, काय कशासाठी थांबले? आम्ही अजितदादांना सांगितलं, अजितदादा, आमच्या समाजाचं समाज हॉल नाही आहे आम्हाला. तर बोले, इथं लोकसंख्या किती आहे? आम्ही सांगितलं, साधारणतः 3 ते 4 हजार लोकसंख्या आहे दादा. मग समाज हॉल पाहिजे तुम्हाला? समाज हॉलची जी पण कागदपत्र आहे, त्यांनी त्यांच्या PA ला आवाज दिला, ती कागदपत्र त्यांच्याकडे घेतली. असा सर्वसामान्य लोकांचा आणि सर्व समाजाचा काम करणारा नेता हरपला, याचे फार मोठे डोंगरा एवढे दुःख आहे. आणि ते आज आपल्यातून निघून नाही गेले, ते आज अमर झालेले आहे, आपल्या कामाच्या स्वरूपात आपल्यात आहे. अजितदादा, आमच्या सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने त्यांना भावनिक श्रद्धांजली आम्ही अर्पित करतो. जय महाराष्ट्र.